Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा घोरपडे साहेब, समन्वयक, राधानगरी तालुका विधानसभा राष्ट्रीय काँग्रेस, माजी संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, भुदरगड तालुका आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रेमी ग्रुप, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. गजापूर येथील ज्या वस्तीला हिंदुत्व निष्ठाच्या रोषाला सामोरे जावे लागले याला कारणीभूत तेच आहेत. येथे राहणाऱ्या मुस्लिमांपैकी 8 लोकांची घरे विशाळगडावर अतिक्रमणामध्ये आहेत. यापूर्वी जेव्हा गडदुर्गप्रेमी गडावर जात असत तेव्हा तेव्हा त्यांना मारहाण केल्याचे प्रकार घडले आहेत. गडावरील मंदिराकडे जाणारे रस्ते बंद करण्यात आले आहेत. विशाळगडावर वर्ष 2018मध्ये 2216 घरे होती, तर 2002मध्ये ती 255 झाली होती. त्यामुळे विशाळगडावर लँड जिहाद होत असून या सर्व प्रकरणाची चौकशी होण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीचे गठन करून चौकशी व्हावी अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केली. याप्रसंगी बजरंग दलाचे निलेश शिंदे, अक्षय ओतारी, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई उपस्थित होते. 19 जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करणाऱ्यांवर गुन्हे नोंद करा अशी मागणीही त्यांनी केली. कुंदन पाटील पुढे म्हणाले की जमावबंदीचा आदेश असताना जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. ज्याप्रमाणे विशाळगड येथे आंदोलन करणाऱ्या हिंदुत्वनिष्ठांवर हे गुन्हे नोंद करण्यात आले, त्याचप्रमाणे याही लोकांवर गुन्हे नोंद झाले पाहिजेत. या संदर्भात आम्ही जिल्हा प्रशासनास निवेदन देऊनही यापैकी कुणावरही नोंद झालेली नाही. त्यामुळे विशाळगडावरील अतिक्रमणापासून एकूणच सर्व प्रकरणात महसूल प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याने त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
विशाळगडाच्या पायथ्याशी झालेला प्रकार ही ॲक्शनची रिॲक्शन आहे, हे कागदपत्रावरून सिद्ध होत आहे. गडावरती गेल्या अनेक वर्षापासून लँड जिहाद जो होतोय ते जे अतिक्रमणं झालेले आहेत ते हटवण्यासाठी शांततामय जे लोक गेले होते त्यांना विशाळगडावरती पाहणी करायला गेले असता विशाळगडावरच्या नागरिकांनी जमाव करून त्यांच्यावरती हल्ला केला आणि ते लोक खाली आले. त्यानंतरनं खाली जमलेल्या जमावानं जी दिलेली आहे ती रिॲक्शन आहे. यांना कोणतीही सिंपती देण्यासाठी देणं हे योग्य नाही. कारण असं आहे की विशाळगडाची लोकसंख्या 588, यापैकी 84 लहान मुलं आहेत. म्हणजे 504 लोकसंख्या जर आपण मोठे लोक जर गृहीत धरले तर या लोकांच्यासाठी 255 इतकी राहती घरं असं त्याच्यामध्ये प्रशासनानं अहवालामध्ये उल्लेख केलेला आहे. तर प्रतिघर 2 लोक राहतात का? हे Maharashtra च्या पाठीवरचं एकमेव गाव असेल ज्या ठिकाणी मुस्लिम समाजामध्ये 2 व्यक्ती एका घरात राहत आहेत. तर हे हिंदू समाजानं समजून घेण्यासारखं आहे.
विशाळगडावरती गेल्यानंतर डाव्या बाजूला असणारी जी काही रणमंडळ टेकडी आहे त्याचं ऐतिहासिक फार महत्त्व आहे. हे महत्त्व माहीत असताना जाणून बुजून त्या रणमंडळ टेकडीचं विद्रुपीकरण अतिक्रमण करून या लोकांनी केलेलं आहे. त्याचबरोबर भगवंतेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता त्या ठिकाणी अतिक्रमण करून या लोकांनी अडवलेला आहे. त्या मंदिराच्या परिसरामध्ये दुर्गंधी करणे, त्याच्यामध्ये विशाळगडावरती असणाऱ्या विविध देवी देवतांच्या मूर्ती त्या ठिकाणी सातत्यानं पळवून नेल्या जातात, त्याची विटंबना केली जाते. याबाबत कोणत्याही पोलीस प्रशासनाकडे त्यावेळी गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. तर हा लँड जिहादचा प्रकार आहे. तर ही ॲक्शनची रिॲक्शन आहे. त्या समाजावरती कुठेही अन्याय झालेला नाही. हेच लोक काही लोकप्रतिनिधी गेले असताना त्या ठिकाणी असं म्हणतात की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे. तर माझा त्यांना प्रश्न आहे की विशाळगडावरती एका उत्सवादरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचा फलक लावला होता, त्याच्यावरती डांबरपासून जी विटंबना केली, तर त्यावेळी हेच लोक तक्रार द्यायसाठी पोलिसांकडे का नाही गेले? वेळोवेळी गड संवर्धन मंडळं त्या गडावरती जातात आणि त्याच्या माध्यमातून गड संवर्धनाचं काम ज्यावेळी तिथं चालू करतात त्यावेळी हेच विशाळगडावरचे लोक त्या लोकांना मारहाण करतात, त्यांच्याकडचं साहित्य हडप करतात आणि गडाचं सातत्यानं विद्रुपीकरण होत आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून गडावरती नाना ठिकाणाहून लोक येऊन रहिवास तिथं करतायत, हेच लोक अतिक्रमण करतायत. याचा तपास न करता त्या ठिकाणी गेलेल्या आंदोलकांच्या वरती त्यांनी मारहाण केली. त्यामुळे आमचं प्रशासनाकडे विनंती आहे, तर त्या पद्धतीचं आम्ही निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे की विशाळगडावरती ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे खरं पाप त्यांचं आहे. त्या ठिकाणी दर्ग्याचं अतिरिक्त बांधकामाबाबत अजूनही जिल्हाधिकारी कार्यालय कोणती कारवाई करत नाही. तर पुन्हा चलो विशाळगड असा नारा द्यायची वेळ येते की काय, अशी आमच्या मनामध्ये आता सध्या भावना आहे. तर माझं प्रशासनाला आणि त्या लोकांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी हे अतिक्रमण जे करतायत, लँड जिहादचा जो प्रकार करतायत ते वेळीच थांबवावं आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांचा विशाळगड आहे तो त्यांनी रिकामा करावा. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.